खजुरी बघू शकता कशी पावते बघा पाण्यावरती, एक नंबर मोठी साईज आहे खजुरीची. वा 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 वा, एक जिताडाने किती जणांना खेळवलंय बघा. एक
अरे कशा तुम्ही दाबताव?
हे बघा हे बघा हे बघा पाण्यावर किती उडवते.
दाबाचा आहे.
हे बघा जत्रा आले. वड बघा, वड किती भेटलं, 5 वड भेटलं. साईज पण वड्यांची एक नंबर आहे.
तीन साईज बघा या काय आहे.
वड एक नंबर. आजची कॅच आहे वाण्यातली कॅच, सर्वात मोठी कॅच आहे.
खाली बसून पूर्ण यायला पाहिजे.
बघू शकता 3 जिताडी किंग साईजची. तर नमस्कार मंडळी, मी Kaushal Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात आपण खास फिशिंगच्या पब्लिकसाठी करणार आहोत. आपण जी फिशिंगची पब्लिक आपल्या आवडीने ब्लॉग बघते त्याच्यासाठी करणार आहोत. आपण आज आलोय, पहिली सुरुवात आपली थंडीची, ती म्हणजे वाना मासेमारी. तर आपण आलोय पिरवाड बीचला आपल्या वाना मासेमारी दाखवण्यासाठी. पहिलाच वाना मारला आपल्या पिरवाडला. तेच आता वाण्यामध्ये काय काय मावरा असणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे सुरुवातीला. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया आणि चॅनल नवीन असेल तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला चला मंडळी, वाण्याची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीचा पहिला स्टाफ आपल्याला बघायला भेटते ते म्हणजे खजुरा. वाण्याची शान म्हणजे खजुराची आणि सर्वात मोठा टाप आपल्याला खजुरा भेटलाय. किती किलोचा खजुरा आहे त्या माहितीनं नंतर तुम्हाला सांगेन मंडळी नक्कीच व्हिडिओमध्ये. आम्ही लेट झाला आम्हाला जरासा आणि पहाटेचे वाजले 5:30 आणि सुरुवातीचा स्टाफ आपला खजुरा भेटलाय. अजून वाण्यातला मावरा आहे भरपूर, भेटल्यावर आपण दाखवूच तुम्हाला.
भेटलेलं आहे तिथं, पिशवी भरलेली आहे तिथं.
आहे ना, भरलेलं आहे ना, अजून अर्धी सुरुवात केलेली आहे. ठीक आहे चला उचल,
जास्तीच असेल.
दोन्ही तशी उचल. हा एक नंबर साईज बघू शकता खजुराची, जिताड्याची, खतरनाक. दोन हात पकड जरा खालून,
असा पकड ना तो.
असा
काय बोलतात त्याला,
आडवा पकड रे.
आडवा, असा आडवा आडवा शेपूट सकट.
आडवा आडवा शेपूट सोबत.
हा असं एक नंबर.
परेश सरळ कर परेश.
असा सर
असा सरळ कर, असा फिरव. हा, हातानच फिरव. नाही नाही, तसं नाही, असा आडवा.
उभा कर उभा.
म्हणजे 7 किलो जास्त आहे यो, 7 किलो नाही, बराच मोठा आहे मंडळी.
जास्त आहे रे.
वजन त्याचा खूप जास्त आहे, त्यामुळे भरपूर जिताड्याचे वजन आहे, त्याला उठवत नाही एवढा वजन आहे खजुरीचा. चला जाऊया आता आपण. अर्धे वाणे मासे राहिलेले आहे पाण्यातला, तुम्हाला अजून काय काय दाखवायचा प्रयत्न करीन. आणि इथं सुरुवातीला अजून आता वडे आलेले आहेत. पिलसा आहे,
वडे मासे बघू शकता, पिलसा मोठी साईज.
पिलसे तिकडे आहेत, मोठेच आहेत ते.
यो ऐसा
हे मोठे पिशवीत आहेत ते.
हे वडे बघा,
ह्यो पण ह्यो पिलसाच आहे, ह्यो पण मोठा.
यो वडे
जिवंत ताजा मावरा.
पिलसा वड आहे. दादा, काय काय लागतं आपल्याला इथं असं वाण्याला?
वडा बघ आतमध्ये.
हे बघ, इथं पण आहेत 3-4 आहेत बघ.
हे वडा बघा, वडा किती मोठा आहे, मोठा बघा. काढ काढ अल्फास. कसं हाताशी उचलते बघा.
हे बघा कसं वडा मासा आहेत बघा, अटकलेले आहेत बघा.
हे बघा पीस बघा, हा बघा कसला मोठा पीस आहे.
हो बघा, ह्यो मोठा पीस आहे बघा. इथले इथं आपल्याला 3 वडा अशा सगळे खायला
निघला बघ, निघला बघ. पालाला
छोटासा. हे बघ अजून एक वडा.
छोटासा. हा बघ कसं चापून चापून दगडांचे खाली बसलेलं असतात, कालवांचे खाली असं वडं काढायला लागतात. साईज पण मस्त आहे वड्यांची, ताजं ताजं. अजून मंडळी रास मावरा आहे, बघायला गेलं तर रास मावरा आहे, पण जो वाण्यातला मधला पाणी आहे ना तो सुकलाय नाही. जेव्हा सुकल ना तो पाणी तर अजून बघायला तुम्हाला रास मावरा बघायला भेटेल. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा ही, आणि तुम्हाला हे आवडेलच नक्की व्हिडिओ.
सगळे मासे बघा कसं पलतन बघा.
पकडला बघ कसा मस्त आहे की. हे बघा पिलसा बघा, हा साईज बघा पिलसाची.
पिलसा साईज बघा.
सुटला असता बघा, पडला असता. एक नंबर खतरनाक. ही आता आपण मासली पकडली सगळी, याच्या ड्रम मध्ये टाकतो कारण उडायला नको.
तेच बोललो त्याला.
पिलसा कसला मोठा आहे.
पिलसा आहे बघा, तो पण पकडला, तिकडे एक पकडला मोठा.
ये लवकर ये, ये घे समोर घे, ये घे. माझ्या हातात बसला उडवल माझ्या हात ह्यो.
हा हे बघा पिलसा बघा,
ये घे.
चल पटकन.
उडवला. कसला डेंजर, ताकद जाम आहे पिलस्याला. सुटला बघ.
जाणार नाही, जाणार नाही, हेच खड्ड्यात रे.
हे बघा वडा.
वडा बघा, वडा बाबा
अरे खड्डा नाही यो,
दिसला नाही तो.
साईज बघ वडा.
यो डेंजर एरिया. याच्यामुळे झाड एकदा गेला ना बसला ना भेटत नाही. ए थांब, कोण आतमध्ये उतरू नका सध्या, सध्या खडू नका उतरू.
आबा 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 बघ आतमध्ये इकडे लवकर बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे वाडा आहे त्याला, वाडा
ए थांब थांब, तू थांब रे जरा.
वडा आणि पिलसा आहे.
हो, ह्यो समोर तुझे आहे.
अरे पण ती पॅट तर पकड.
आणि घेताना तुझे काटा लागला वाड्याचा, मग काय करते?
यो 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 बघ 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 बघ.
बघ, बघ, बघ.
हा तो बघ.
भेटला. हा कसा काढलाय बघा.
दाबून दाबून कसा. हा साईज बघा पिलस्याची.
ती साईज आहे बघा. साईज आणि हाताने काढले.
नाही ना, वर वर येतं ना.
दाखव.
थांबा आधी, आधी पाणी
हा बघ तो वडा बाजून.
असं डायरेक्ट हात टाकून काढतो. यो का ऐकही नाही.
तो कसा डेलीच आहे ना इकडचा.
पकड. हे इथं एक आहे बघ कसं आहे तो. म्हणजे डेंजरस खिलाडी आहे तो.
ते दिवस रात्र इथंच बांधायला झोपलेले असतात ती.
एवढं
तिथंच आहे बघ समोर. होय होय, एक निघला बघ बाहेर.
हे बघ.
तो अशा प्रकारे बघा
हा
हे बघ अजून एक आहे बघ,
दगडाच्या खालती लपतान वड ते आपल्याला चापून चापून काढायला लागतात तुम्हाला.
अजून वाटतं बघ इकडं. हा तिथं.
सगळं दगडाच्या खाली आहेत.
हे बघ, आला थांब. पिलसा आहे वाटते. पिलसा आहे, पिलसा आहे, पिलसा आहे.
वा
सावकाश सावकाश, काटा लागत आहे ते.
टोबा टोबा उडला बघ.
ए
काय तो होता, बोलत होता.
हे बघ,
बोईट आहे.
मोठा पिलसा आहे हो. आला बघ, आला बघ.
खजुरा काढून नाही गेलं.
अबा, आला.
अजून एक.
जेवढा आतमध्ये तेवढा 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 आतमध्ये टाकू.
जवळ नको येऊ, मांडी जवळ नको येऊ रे.
काय मंडळी बघू शकता वड्यांची जत्रा बघू शकता, जत्रा ही बघा, जत्रा आले. वड बघा, वड किती भेटलं, 5 वड भेटलं. आणि साईज पण वड्यांची एक नंबर आहे.
तीन साईज बघा या काय आहे.
कडक एक नंबर. या हाताशी पकडलं तर या असं खाली पाण्यामध्ये बसलेलं होतं, सगळं वडा हाताशी पकडलं,
चापून चापून वाना बघा, वाना वाना बराच मोठा आहे.
चापून चापून.
वाना दाखवतोय तुम्हाला किती मोठा आहे तो. आता दिसायचं नाही, आता मी पण नाही दिसणार.
तर मंडळी मावऱ्यामध्ये जी काय मच्छी असेल ते दाखवायचा पूर्ण प्रयत्न करीन, कारण मावऱ्यामध्ये जास्त बघायला तुम्हाला वड, पिलसा, केंडुरकी, बोयटा सगळी मिक्स मावरा बघायला भेटतं. आणि मेन म्हणजे खजुरा हेकरू जर आज भेटला आणि मेन अजून एक डबका राहिला त्यांचा, तो खाली अजून झालाय नाही, तो जर खाली झाला ना तर त्याच्यामध्ये काय नाही काय पूर्ण मिक्स मावरा असेल. टायमाला खजुरी पण भेटू शकते असं आहे. वड दाखव, वडा अजून डबल एकदा वडा भेटलं बघा.
फक्त इथं काय म्हणजे धबधबा नको देऊ.
हे बघा, या या
आरामात बघते, आरामात बघते यावरती. तुम्हाला येतंय उचल ना.
अरपात उचल.
अरपाच हे बघ, आताशी तर
आता एक मी बोलू कमलू.
आपला मंडळी तुम्हाला दाखवतो वड्यांची साईज. हे बघा वडा बघू शकता तो वडा.
हो पिलसा बघ इकडे इकडे.
थांबा, साईडला हो, साईडला साईडला हो.
हा हे बघ, ते वडा बघा कसं काढलं हाताशी.
ए बाबा हात नको टाकूस रे गण्या, येडा झालास का तू? साईडला बोललो, साईडला हो डायरेक्ट.
हे बघा वडा बघा हाताशी पाण्यातून काढतात. तो बघ
बाजू काटा लागला.
ए बा साईडला हो फक्त, मध्ये डायरेक्ट उचल उचल लावू नको, मोठं उचल.
हे बघ, हे बघ कसला मोठा आहे बघ इथे दादा.
हा
हे बघ, हे बघ. नाही ना, नाही गावात दगड आहे काय क्रेझी होते.
गेला तो. यो
शिट
थांब, हो गेला बघ, दोघं दोन आहेत बघ, पकड, मोठा आहे बघ. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हे बघ कसला मोठा, हाताशी पकडलाय. हे घे,
लागला.
हाताशी चापून चापून वड पकडलेत बघा. जायला बघ, जायला बघ, जायला बघ
चला ना दांड्याचा.
मला वाटलं वाडा आहे का ह्यो एवढा मोठा.
वडा. लगेच वड्यांची पिशवी भरली पूर्ण बघा.
हा
बघ असा वडा काढलाय बघा
बाजू बाजू बाजू.
मित्रांनो, जिताडा भेटलाय.
ए पाग मारा सांग
जिताडा आहे बघा, किती मोठी साईज आहे, मोठी साईज खजुरा.
काय मोठी साईज दिसते.
यो आपल्याला आता बघायला भेटणार तुम्हाला.
दिसल आता.
अरे पाग
बिग साईज खजुरी जिताडा, एक नंबर.
सांगू पाग असूनही पलल
ना असो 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 असो
यो आता तुम्हाला माझ्याच बघायला भेटणार आहे जिताड्याची. हे बघा मंडळी, सकाळचे वाजले 6 आणि हा डबका मेन असतो खजूर याच्यासाठी.
असूनही पलल ती हो. तो आता भेटला तो हा त्याची मोठी आहे.
बिग साईज आहे बघ, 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 बघ.
आणि नेमकी खजूर त्याच्यामध्ये
मोठी आहे
या या या.
फसलेला आहे जालांमध्ये आपल्या
ओके, मोठी आहे का
ही, मोठी आहे त्याच्या.
वाण्यामध्ये.
याच्या? अरे बाबा मजाच येऊन जाईल.
आणि तुम्हाला आता खजुराची मजा बघायला भेटणार आहे, कसा पकडणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
ही बघ दुसऱ्या ते बघ कशी लांब आहे.
बघाच तुम्ही कसली मोठी लांब आहे बघ खजुरी.
हे टोकापासून ते बघ किती शेपूट बघ कुठं आहे. इकडे शेपूट आहे, ही मोठी आहे.
ए बिग साईजचा घे पाग.
मंडळी पाग आणलाय खजुऱ्यासाठी मारायला.
असा आपल्या याच्या असं ना उचलता येणार नाही तो.
हा बघा, तू मारतस काय?
हो.
ठीक आहे, ती खजुरी आहे ना, तर पागून हे करणार आहेत बघा.
इथं जाऊन मारो. बसला पाहिजे तुझे थापड. काय करू नको, डायरेक्ट फक्त पाग मार, शांत बस. मी लगे होते तिकडचे उचलाल त्याला.
टाक टाक टाक, उडल नाही तर धापक्यान जाईल तो पुढं.
टाक.
आया आया
ये
पागल घुसलाय, पागल घुसलाय, घे पागल घुसलाय.
ए इथं आला. आबा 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 आबा
यो, बघ, यो बघ. ए, यो बघ, यो बघ. मगरची पाप, पाप पुढं दाब.
आई सोड मी वर घेतो आई सवाल बिना हात लावला.
ए, वरनं दाब. ए, वरनं दाब, वरनं दाब, वरनं दाब, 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 डायरेक्ट दाब, दाब.
साईडला हो.
हा, तसा दाब.
थांब, इथं पाठी आहे बघ.
तसा नाही दादा, तसा नाही.
अरे वरती दाब ना राजा.
ए, मी माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
ए तो
ये, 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 माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
ए दादा सोड तो.
दे, माझ्याकडे दे.
मला दिसतो तो पागार. दादू गोल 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 गोल
असंच टाकायला पाहिजे.
आबा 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 आबा. ही बघा जिताडी बघा, जिताडी बघा,
गोल गोल पकड, गोल गोल पकड.
गोल गोल पकड घे.
थांब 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 थांब.
गोल पकड, गोल पकड. मार. ए खालचा आहे कमलू, हे बघ खाली किती आहे, हे बघ खालचा आहे घे.
बाबा
मार, हा मार, बस झाला.
बस.
याला अरे नीट टाक.
सडकला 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 सडकला.
सटकला.
हा जाऊ दे.
दाबा.
बसला बसला तो पागात बसला. पागात बसलाय ना, मग दाबा याशी, याशी दाबा.
दाब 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 दाब.
बा बा बा, एक जिताडाने किती जणांना खेळवलंय बघा.
ए थांब, ये तू
एक
जा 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 टोका टोका
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. भेटला, भेटला.
हॅलो.
अरे कशा तुम्ही दाबताव?
हे बघा, हे बघा, हे बघा,
दाबाचा आहे. अरे घे,
उचल उचल
पाण्याला किती उडवते.
उचल उचल उचल.
वरती उचल उचल.
फाटला, पाग फाटला, पाग फाटला, पाग फाटला.
आय थोडं उचल. अरे हात मारील, हात मारील, हात मारील.
थांब ना, पाग सोड ना. हात मारील.
अरे उचल घे, वरती घे. काय थोडे पाच.
चालतं
थांब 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 अरे असू घे, असू घे, असू घे,
थांब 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 थांब.
शांत
अरे थांब बाबा, असू घे, नाही असू घे, असू घे रे तू.
अरे लागल काटा
अरे तुझा छाताड मारायला ती.
छाती पाडील ना, छाती पाडील.
फाटल.
हे बघा, फायनली भेटली खजुरी. कशी पकडले बघा.
टाक त्या, टाक त्या खाट्यात.
खड्ड्यात टाक, खड्ड्यात टाक.
ए आपटू नको, आपटू नको अजिबात.
ही बघा खजुरी, बघा किती साईज आहे.
यार एक नाही पकडतोय 10 जणांना.
सर्वात वाण्यातली सर्वात मोठी कॅच खजुरी. ही बघा
वाण्यामधली सगळ्यात मोठी कॅच आहे खजुरी.
बाबा बा,
पहिली जा दोघांचे दोन जोर गेलो.
दादा खुश ना? पियुष दा एक नंबर. अरे बाबा
एका
आणि हो बघा पाक
लय खेळवला
पाक फाडला ना साहेब,
बरा बूट
फाडलाय फाडलाय गेलाय.
गेला पाक.
पाक पूर्ण फाडलाय खजुरीनी. हे बघा
जरासा काटा पण लावले.
थांब
या दादा, हे बघ बराच काय
काटा लागला दादाच्या पायाला. डेंजर
आमचा बिगर आणि बेस्ट आणि बॉडी बिल्डर माणूस, आम्ही थकलो.
डेंजर खजुरी मोठी आहे बघा. साईज बघू शकता खजुरीची.
तुला मी बोललो ना, आसू मागाची मी केली तशीच सेम.
बाबा बाबा कसलीच मोठी साईज आहे
फक्त आसूच मारायचे होते, तू असं
अरे काटा लागला.
बाबा बाबा.
कल्प्या मोबाईल ठेव माझा.
तू असा करत होता तर पैसे
नाही, फोन मध्ये इतका मोठा आहे.
मंडळी वाण्यातली सर्वात मोठी कॅच.
ही चालूच केला पाहिजे यांनी.
तर बघू शकता खजुरी, बघू शकता साईज बघू शकता.
थांबत नाही माझा कप्प परत.
कमेंट करून सांगा मला किती मोठी असेल खजुरी. किंग साईज बोलतात, जिताडा बारामुंडी बोलतात त्याला. तुमचे तर काय बोलतात नक्कीच कमेंट करून सांगा मला.
थकवला रे.
ते तुम्हाला दाखवायचा पूर्ण प्रयत्न केला. वाण्यातली शान म्हणजे आपली खजुरी मोठी फायनली भेटले.
रक्त थांबत
दोन खजुऱ्या भेटल्या, ही दुसरी सर्वात मोठी, त्याच्यापेक्षा जास्त मोठी खजुरी. आता ही किती किलोची आहे ते पण आपल्याला माहिती नाही, पण बरीच मोठी खजुरी आहे. आणि थोड्या वेळात आपण ती उठवताना पण दाखवू तुम्हाला.
माझा बूट शोधला.
वडं बघा कसं वाण्यातून काढताना बाहेर बरंचसं मावरा आहे, कारण थोड्या वेळात 7 वाजता पाणी भरायला सुरुवात होईल, पूर्ण पाणी खाली होणार नाही हो.
फेकताना नीट फेकव.
आणि दुपारचे डायरेक्ट अर्धा मावरा काढतील ना डायरेक्ट. हे बघा वडं बघा साईडला, इथं बघ, इथं बघ, इथं बघ साईडला.
ए जाण्या साईडला.
हे बघा. तर मंडळी ते वडे बघा किती साठलत, पूर्ण वाहनातले सर्व वडे आहेत. हे बघा, हे बघा चार साईडचे वडे फेकतात.
सगळी चार साईडची वड फेकतात.
हे बघा बाबा बाबा,
ए माझे लागला ना बघो, हे बघ कसला बिग.
तू साईडला, तू पकडायला नाही बरोबर अजिबात. जाऊन बोलू नका, ये तवा ये.
मोठ्या काय पिशव्यात नाही आहेत.
टाक पटापट. वड बघा किती वड, नुसतं वड तुम्हाला बघायला भेटतात या वाण्यामध्ये.
हॅलो टाका हातावर लावशील माझ्या.
नाही म्हणून बोलूच ना.
हे बघा
पायाला लागलं.
वडच बघा.
ओके
ओके.
बॅटरी डाऊन झाली का रे? अरे खांद्यावर मारशील हो
ए, हे बघ कौशलदा.
वडच बघ, हे वड बघ इथं किती आहेत, इथं घे जरा.
पिशव्यान पिशव्यान
हे कसला मोठा वडा आहे बघ, हे बघ.
पिशवी गावाचीच ना.
ही वड्यांची साईज बघू शकता, कसली मोठी साईज आहे वड्यांची आणि मोठी साईज आहे वड्याची बघा. वडा आहे पण पाव आता आणशील ना तू अरफाज?
हो मग काय सकाळी
सकाळी ना, तेच बोलते,
सकाळ झाली,
सकाळी
सकाळ झाली.
सकाळ झाली.
येईल ना.
हा हे बघा, ते या साईडला बघताय मोठी.
कडक साईज आहे. ती अजून एक खजुरी आहे असा बोलतात ते, तिथं आहे बघा, थांबले खजुरी तिथं. तर जाऊया तिथं, बघूया आता काय आहे.
कोण भेटला का ते? आणि
इकडे आली, इकडे आली,
ए गजूर नका करू आता.
थांब थांब, तिथं थांब, इथेला चालले, इथेला चालले, थांब.
झोपा झोपा.
इकडे आली, इबे कमलो कमलो आलो.
गेली.
थांब थांब थांब.
काय परे चेडायस काय तू?
आडवी करायची असतात.
ये ये थांब, टच टच कर, टच कर.
बघ कसलीच जाते.
ए दादू पाक मार ना. कुठे गेले आपले मामा, कुठे गेले?
हे बघा तिसरी
अरे त्याचे आसू पागन
गेली डबल. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ कसली पावते. ही बघा, ही बघा खजुरी बघा, खजुरी बघू शकता कशी पावते बघा पाण्यावरती.
माझीकडची आसू कुठे गेली?
एक नंबर मोठी साईज आहे खजुरीची. बाबा बाबा, ही बघा,
हे बघ इथं आहे ना, इथं आहे बघ मामा.
ही बघ, ही बघ, ही बघ, इथं इथं आहे.
यार पाक मार, पकडून ती एक पाक मार ना मामा, तुम्ही मारा ना.
ही बघा खजुरी बघा. ही आली आली आली, डबल आली. हा मी इकडे इकडे.
अरे आपलाच येतो पाक. अरे काय सागर काय रे कसं लाभ खाली नाही.
कशी जाईल?
तोंड तोंड दाब, तोंड दाब, तोंड दाब डायरेक्ट असं.
एका एका एक, एका एक टाका, एका एक.
ही बघ,
बसली पकडली काय हो? जबर जबर जबर.
ये दे इकडे इकडे इकडे.
ए टाक ना त्याच्यावर विजय, एक टाक ना.
टाकू नको, फक्त जाऊ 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 जाऊन
काय चला
झाला, फिरली फिरली फिरली
जाऊ.
बघ भेटली बघा,
फिरली.
चालला तर ती दाबून ठेव, फक्त दाबून ठेव.
तिला तोंड पकड.
फिरू नको देव, फिरू नको देव.
जाऊ दे.
भेटली.
हा बाबा तिकडे आपण धरूया.
उचलू डायरेक्ट पाण्यावर येईल ती. आणि त्याची
झाला दे.
थांब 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 थांब, त्याने कानफडा थांब घालतो, थांब.
कबलं नको इथे एक.
ते आसू डायरेक्ट पाग मारायला पाहिजे.
गाबरी धर, नाही तर गाबरी धर.
इथं काय बघ, इव, इव, इव.
मिठी मार, ते मिठी मार.
अरे भाऊ काय त्याने कानपडे दगड
चढत हात.
ला टाकायला नाही.
त्याला
नाही नाही नाही, मिठी मार, मिठी मार.
नाही नाही नाही, खालची भेटेल ना तुला.
थांब.
काय कानफडा नाही टाकला असता तर उचलला भेट आपल्याला. खालची टाका ही इथे असं आहे ना की खालची टाका.
एक टाकला हाती असे
नाही जरा नाही.
टाकलास का?
जाऊन धर, जाऊन धर.
ही बघ आली ना.
उचला उचला खालची उचला
खाली अजून एक टाक,
बाबा, खाली नाही टाकाय.
खाली आत टाक.
आता हात टाकला, आता काय टेन्शन नाही.
टेन्शन. ही बघ तिसरी कॅच, वाण्यातली तिसरी कॅच तुम्हाला दाखवतो. वाण्यातली तिसरी कॅच ही बघ कसली मोठी आहे बघा. ही पण फाडला बघ, ही पण आखी फाडली बघा मित्रांनो. डोचूक पूर्ण बाहेर आला बघा, दिसते काय? लागला काय तो बघा, लागला बघा पायाला.
डॅमेज केला जामच परत.
जिताडी बघ, त्याला डबल लागला. मंडळी आता 3 खजुऱ्या भेटल्या वाण्यामध्ये आणि आता पागवाला सुरुवात केलंय आणि पहाटेचे वाजले 7. आणि बघूया आता पागाला काय काय मावरा भेटते ते बघूया. पूर्ण यो भागाचा अख्खा चिखल आहे बघा, पाय पूर्ण चिखलात गेले अर्धे. पागून आता काय भेटलंय ते बघूया मंडळी. पागाला बघूया काय काय आहे. हा पिल्स आहेत बघा 2, मस्त आहे की. पिल्सांची साईज कडक आहे. हा हे बघा साईज बघा, हा एक नंबर. आरामात. अजून एकदा पाग मारायची सुरुवात केलेली आहे. बघूया आता पागाला आता काय याला मावरा भेटेल ते तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा आधी मंडळी आपल्या जुन्या चॅनलला तुम्ही व्हिडिओ बघितलीत वाना मासेमारीची, तेव्हा आपण यांचेच काकाचा पोरगा आहे त्यांचेच आपण वाण्यात गेलतो तिकडे पिरवाडच्या टोकाजवळ. आणि आज आपण आपल्याच इथं आलो मांगणे देवीच्या खाली आणि यांना पण मस्त आहे की 3 जिताडी भेटली बघायला आणि तुम्हाला पण सुद्धा बघायला, कारण हीच मजा असते जिताडी बघण्याची वाण्या मासेमारी. हीच खासियत असते वाना मासेमारीची जिताडी. जिताड्या भेटला बोलला तर अजून एकदम भारी वाटतं. आणि आता बघूया आता पागाला काय मावरा भेटला तर तुम्हाला दाखवतो. पिलसा भेटला बघा, मोठा पिलसा भेटला बघा, मोठा पिलसा हा बघा. एकच स्टाफ भेटलाय पण मोठाच भेटलाय, खत्री साईज. हा बघा पिलसाची साईज बघा. वा, आपल्याच इकडचे काका आहेत. काका नाव काय तुमचं?
सागर.
सागर काका आहेत. हा हा टाईट पकडायला लागतं तोंडाजवळ, तेव्हा तो पिलसा हातात भेटतो. एक नंबर, खतरनाक. तुम्हाला सर्वांना आता मिक्स मारू दाखवतो. इथे या साईडला पिलसं, वड आणि बोयटा तुम्हाला बघायला भेटतात हे बघा. आणि वडे आहेत सगळं, ह्याच्यात पण वड आहेत, सगळे पूर्ण वड आहेत बघा. पूर्ण पिशव्या वड्यांशी भरलेले आहेत.
पूर्ण मिक्स मावरा बघायला भेटते तुम्हाला. हे बघा, हे बघा. हा
तिकडे नाही उचला, परेशनी कसं पकडलं तसं उचल.
आणि आडवी पकड, आडवी पकड. अशा, हा तशी नाही, तशी नाही, आडवी पकड.
त्याला बोलतो मच्छीवाला.
गाबडीचे हात काढ, गाबडीतून सोडात, गाबडीतून हात सोड, गाबडीतून हात सोड.
थांब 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 आता, थांब आता, अशी सरळ कर तिला, सरळ कर.
हा ही बघा सर्वात मोठी वाण्यातली खजुरा बघू शकता. कसला आडवा काढायचा. हा
खाली खाली अशी अशी अशी.
दोघांना पण मित्रांनो उचलत नाही, एवढी मोठी खजुरी भेटली बघू शकता. खतरनाक साईज आहे. कसा वाटते मग आता वाण्यातली खजुरी भेटली तुला?
एक नंबर. सगळ्यात अख्ख्या पूर्ण याच्यामध्ये माझ्या 8 वर्षाच्या याच्यामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मला जतडे भेटलेली.
एवढी मोठी भेटली ना? 8 वर्षाचा एक्सपिरियन्स आता तुला भेटलेला आहे.
सगळ्यात पहिला फल भेटलाय सगळ्या एवढा मोठा.
हा थोडी आडवी कर ना अशी, थांब दिसत नाही प्रॉपर.
खाली रे, अशी अशी अशी
हा आता कसा एक नंबर. ही बघा आजची कॅच आहे, वाण्यातली कॅच, सर्वात मोठी कॅच आहे बघू शकता.
खाली बसून ना पूर्ण यायला पाहिजे.
3 जिताडी किंग साईजची, बारामुंडी बोलतात आणि खजुरी सुद्धा बोलतात. जिवंत अजून ताजी फडफडते बघू शकता.
या साईडला बघताय बारामुंडी, पहिले वाहनातली
हे बघा
फोटो पण काढा.
बाय मला देतो मी चालू.
मंडळी, तुम्ही बघितलात खजुरी, 3 खजुरी बघायला भेटल्यात वाण्यामध्ये. भरपूर मजा आली या वाण्यामध्ये, कारण मी फर्स्ट टाइम आता एवढी मोठी खजुरी बघितली माझ्या लाईफमध्ये. कारण एवढी मोठी खजुरी भेटणं एकदम जाम मोठी गोष्ट आहे. आणि वाणेवाला तर जाम खुश झाला, कारण त्याच्या 8 वर्षामध्ये त्याला पहिली सर्वात मोठी खजुरी भेटली. मला पण मजा आली वाण्यामध्ये. फक्त आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो तेव्हा एक खजुरी पकडून होती, कारण आम्हाला थोडा उठायला लेट झाला आणि तेव्हा हे 4लाच चालू केले ते मासे पकडायला. पण काय नाही, चला आपण फिशिंगच्या व्हिडिओ तुमच्यासाठी हाणत जाऊ. तोपर्यंत आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा कशी वाटली आपली व्हिडिओ. ओके, चला भेटतो मी. टेक केअर, स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.